मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 खून केले आणि लालबागच्या गणेश मंडळाने मराठा आंदोलकांना देऊ केलेलं जेवण रोखलं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या आगमनासाठी, असा थेट आरोप जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि तो का केलाय त्यासंबंधी आपण मनोज जरांगे पाटील यांनी एका टीव्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीचा व्हिडिओ बघणार आहोत. आता या क्षणाला म्हणजे एक दिवसाची मुदत वाढवून दिली फडणवीस यांनी आणि आता पुढे काय असा प्रश्न या क्षणाला आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठा आंदोलक जे मुंबईमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत आणि जोपर्यंत मनोज जरांगे पाटील त्यांना आदेश देत नाही की गावाकडे जा, तोपर्यंत ते मुंबईतून बाहेर पडणार नाही. या उलट मनोज जरांगे पाटील यांनी पुढच्या शनिवारी बघा काय होतं ते, असा देखील गर्भित इशारा फडणवीस सरकारला दिलेला आहे. एकूण काय तर 4 महिन्यांपूर्वी सांगूनही सरकारने जी तयारी करायला पाहिजे होती, मुंबई उच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे जे नियोजन करायला पाहिजे होतं ते नियोजन फसलेलं आहे. खाऊ गल्ल्या बंद केल्या, अमुक केलं, तमुक केलं, ट्रॅफिक जाम केलं, ते पोलिसांनीच कसं केलं याच्यावर भरपूर चर्चा झालेली आहे. आता आपण तो व्हिडिओ बघू आणि आपली विनंती आपल्याला की हे चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंद.
त्यांना ग्राउंड दाटून दिलं म्हणायचं फक्त, पण त्याचा मार्ग सांगायचा नाही. आणि आमच्या पोराच्या गाड्या रोखून धरायच्या. रोखून धरल्यामुळं त्यांनीच म्हणायचं की मराठ्यांमुळं गर्दी झाली, रोड जाम झाला. जाम कुणी केला? देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावर पोलिसांनी गाड्या लावू नका म्हणून. लावू नका, तुम्ही ग्राउंड द्या ना, लोक तिथं गाड्या लावते, पायी येते. ही चूक झाल्यामुळं त्यांनी गैरसमज लोकांबद्दल पसरला. देवेंद्र फडणवीसांच्याच हातात हे परवानगी देणं, दुसरं कोणाच्या हातात नाही. एक एक दोन दोन दिवसाची गरज नाही, तर अंमलबजावणी होईपर्यंत त्यांनी परवानगी द्यावी. नसता मी उठणार नाहीये, गोळ्या घाला तरी उठणार नाही. त्यांच्या हातातून आणखी संधी गेली नाही. पुढच्या शनिवारी रविवारी अख्खा maharashtra मुंबईत येणारे पोराला जर त्रास दिला तर माझं त्यांना सांगणं, एकाही पोराला तुम्ही मुंबईत डोचू नका. ते फिरतील, येतील, जातील, पुन्हा त्यांच्या जागेवर झोपतील. तुम्ही चुकीचा पाऊल उचलू नका. मला तर अशी माहिती मिळाली आता एवढ्यात की ते बांधव आला होता एक, आता माझं नाही ओळखीचं ते कोण आहे, लालबागच्या गणपतीचं मंडळ हे गोरगरिबांसाठी जेवायला करत होते.
त्यांनी तिथं सांगितलं जणू अमित शहा साहेब आम्ही तुमच्या दर्शनाला आणतो लालबागच्या, पण मराठ्याला जे जेवण सुरू केलं ते बंद करा. अरे यार, ही काय नियत असते दर्शनाला जायची, देवा सुद्धा राजकारण. मला माहित नाही अमित शहा साहेबाला माहित आहे का नाही, पण तशी बातमी आहे आता की अमित शहा साहेब दर्शनाला येतील लालबागच्या, पण मग तुम्ही मराठ्याचं जे जेवण देताय ते बंद करा. आणि तशी त्यांना नोटीस दिली, जेव घातलं म्हणून हे मागात पडणार आहे, त्यांना दिसतंय तसं नाहीये.
मात्र परवानगीची जी गोष्ट आहे, हायकोर्टाने परवानगी त्या त्या प्रशासनावरती सोपवली तेव्हा हायकोर्टाने नियोजन पण करा हे पण सांगितलं होतं.
नियोजन केलं नाही, लाईट नाही, आम्ही आमचे फोकस आणले, पाणी नाही, आमचे इथले बांधव दलित मुस्लिम, इथला कोळी बांधव, आदिवासी बांधव, इथला परप्रांतीय बांधव, या बांधवाने आणायला सुरू केला. आता इथले राजकीय पक्ष मुंबई शहरातले काय बरं का, तुम्हाला मराठ्याशिवाय राज्यात पर्याय नाही. मुंबई हे आर्थिक सत्तेचं शहर आहे, मान्य आहे, नोकऱ्या जास्त आहेत, अमुक आहे, पण सरकार चालवण्यासाठी क्षेत्रफळ संख्येनं आणि महसुलानं maharashtraत जास्त आहे. maharashtraतले पोरं मुंबईत आले म्हणून तुम्ही फोडून काढणार त्यांना, पण तुमचे सुद्धा आमदार खासदार मंत्री maharashtraत आहेतच ना, जशाल तसं प्रत्युत्तर भेटणार. इथं जर पोराला काही झालं तिकडं maharashtra बंद पडला 100%.
तुम्ही 4 महिने आधीपासून सांगितलं होतं की गणेशोत्सवाच्या आजच्या दिवशी मुंबईत येणार म्हणून, 4 महिने आधीपासून तुम्ही सांगितलं.
मी फडणवीस साहेबाला आधीच सांगितलं होतं की मी येतोय. बरं, नुसतं सरकारला नाही ताई, ताई मी नुसतं सरकारला नाही सांगितलं, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला स्वतः सांगितलं मला मुंबईला यायचं नाही, आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, नाही जड जाईल. त्यांनी नाही केलं, मी नाही सोडणार, मी आता मुंबई सोडणार नाही, गोळ्या घातल्या तरी. परिणाम बघा मग, तुम्हाला वाटतं मंत्री आहेत काय करणार नाही, कोणती सिक्युरिटी फेक्युरिटी काय करणार नाही मराठ्यांपुढं. तुम्हाला पुढच्या शनिवार रविवारी दिस मुंबईत मराठी येतेत किती आणि बसलेत कुठं, तुम्ही फक्त बघा म्हणा, तुम्ही फक्त करू नका अंमलबजावणी. पण एक सांगतो ना, एबीपी माझाच्या माध्यमातून मी आणखीन पण लाखो लोक मुंबईत आले म्हणून मी माजलो नाही, माजणार पण नाही, माजलो नाही, माजणार पण नाही. तुम्ही मागण्याची अंमलबजावणी करा, निर्णायक टप्पा आहे, गोरगरिबांना न्याय द्या, हे मराठे तुमचे होते, मारहाणीचा विषय बंद करा. तुम्हाला वाटत असेल धमक्या देऊ, माया मुंबईत एकाही पोरा डोचलं, 2 बळी घेतले देवेंद्र फडणवीसने, आता माझ्या लक्षात आलं खून किती करायचे आणखी. आज जणून त्या सीएसटी जवळ आमच्या कोणत्या तरी बांधवाला अटॅक आला, त्यांनी जर अँब्युलन्स ठेवल्या असत्या आमच्या येऊन दिल्या, आमच्या अँब्युलन्स तिकडे अडिल्या वाशीकडे, तुम्ही जर आम्हाला दिले असतं तर आमचं पोरगं तर मेलं नसतं. देवेंद्र फडणवीसने खून केला आमचा आज एक, आज सीएसटी समोर त्या महानगरपालिकेसमोर खून केला देवेंद्र फडणवीस, त्याला खूनच म्हणतात. आरक्षण दिलं असतं तो खून नसता झाला आमचा. देवेंद्र फडणवीस खूनच केलाय. काल बी पुण्यात शिवनेरी जवळ एका बांधवाला आमच्या अटॅक आला, तो पण खूनच आहे, देवेंद्र फडणवीसनीच केलाय. सुट्टी नाही आता, आता देवेंद्र फडणवीसला सुट्टी नाही. आणखी संधी गेली नाही. किती खून करायचे याचा प्रश्न या 2-3 दिवसात मराठा राज्यातले सुरू करण्याचा विचार आहे.
तर हा व्हिडिओ कसा बोलका आहे, याच्यामध्ये जरांगे पाटील यांच्या भाषेवर, त्यांच्या आरोपावर अनेक आक्षेप घेता येण्यासारखे आहेत. परंतु जी पोटातली आग ज्यावेळेला डोक्यात जाते आणि माणूस कशा पद्धतीने बोलू शकतो हे जरांगे पाटील यांनी दिलेल्या या बाईटवरून लक्षात येत आहे. एरवी तर जरांगे पाटील यांची मराठवाडा बोली काय काय बोलते ते संपूर्ण maharashtra ऐकतोय. त्या मागची जी भावना, तळमळ, संताप जो आहे तो संताप दुसऱ्या कोणत्याही मार्गाने व्यक्त करता येणार नाही असं समजून जरांगे पाटील मुंबईच्या राजधानीमध्ये आता बसलेले आहेत आणि जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तिथून ते हटायला तयार नाही. धन्यवाद.